आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या तयारीसाठी हिंगोलीचे पालकमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नरहरी झिरवळ यांनी हिंगोलीचा दौरा केला. हिंगोलीत इतर पक्ष नगरपालिका निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत, मात्र पालकमंत्री असून सुद्धा नरहरी झिरवळ हे निवांत असल्याची बातमी प्रहार टीव्हीनं प्रसारित केली होती. सदर बातमीची दखल घेत पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी तात्काळ हिंगोली जिल्ह्यातील वसमत, हिंगोली आणि कळमनुरी इथं कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. मात्र हिंगोली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला कार्यकर्ते तथा इच्छुक उमेदवार यांची कमतरता असल्यामुळे मोठी नाचक्की होत आहे. यासाठी नरहरी झिरवळ युती करण्यासाठी आग्रही आहेत. वसमत इथं आमदार राजू नवघरे असल्यामुळे बऱ्यापैकी कार्यकर्ते जमले, मात्र हिंगोली इथं एका कार्यकर्त्याच्या घरी पालकमंत्री यांना बैठक घ्यावी लागली. महाराष्ट्राचा मंत्री जर बैठक घेण्यासाठी येत असेल तर अशावेळी किमान आठ मोठा हॉलमध्ये तरी बैठक व्हायला पाहिजे. अर्थात तेवढे कार्यकर्ते जमले तरच तो मोठा हॉल घेण्यात येतो. मात्र कार्यकर्त्यांच्या कमतरतेमुळे हिंगोलीमध्ये एका कार्यकर्त्याच्या घरी पालकमंत्र्यांनी बैठक घेतली. हिंगोलीनंतर कळमनुरी इथं पालकमंत्री बैठकीसाठी गेले. कळमनुरीत तरी बऱ्यापैकी कार्यकर्ते जमतील आणि मोठ्या हॉलमध्ये ही बैठक घेऊन पालकमंत्री मार्गदर्शन करतील अशी अपेक्षा होती. मात्र कळमनुरी इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचा तात्पुरता कार्यालय एका शटरमध्ये घेण्यात आलं आहे. अगदी मोजकेच कार्यकर्ते असल्यामुळे त्या शटरमध्येच पालकमंत्र्यांना ही बैठक आटोपती घ्यावी लागली. एखादा नगरसेवक जरी जमा होतो तरी पन्नास शंभर कार्यकर्ते गोळा होतात. मात्र महाराष्ट्राचा एक मोठा मंत्री जर दौऱ्यावर बैठकीसाठी येत असेल आणि अशी बैठक जर मोठ्या शटरमध्ये घ्यावी लागत असेल तर यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती यश मिळतं हे पाहावं लागेल. मात्र पुन्हा एकदा पालकमंत्री नरहरी झिरवळ यांचा हिंगोली आणि कळमनुरी दौरा हा सपशेल यशस्वी अयशस्वी झाल्याचं बोललं जात आहे.